नमस्कार, मी देवा चपटे, आपल्या DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आनंद जाधव सर आज नांदेडमध्ये दाखल झाले. उमेदवाराच्या प्रचारात ते मैदानात उतरलेले पाहायला मिळत आहेत. नक्कीच तर आपण पाहू शकता, आपल्यासोबत स्वतः आमदार बालाजी कल्याणकर सोबत संपर्क प्रमुख आनंद जाधव सर आहेत. साहेब, तुम्ही नांदेडमध्ये आलात, शिवसेनेचं काय वातावरण?
शिवसेनेचं वातावरण अतिशय चांगलं आहे. आज नांदेडमध्ये आदरणीय उदय सामंत साहेबांची सभा झाली आणि त्या सभेला सुद्धा प्रचंड गर्दी होती आणि बालाजी कल्याणकर यांनी घेतलेली मेहनत, यांनी घेतलेले कष्ट आणि बालाजी कल्याणकरने आणलेला विकास निधी, या बालाजी कल्याणकरच्या चेहऱ्याकडे बघून, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या कामाकडे बघून नांदेडमधली जनतेने ठरवलंय की ह्या वेळेला शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून द्यायचं.
साहेब, तुम्ही आज आलात. एकंदरीत पाहायला गेलं तर बालाजी कल्याणकर एकटेच लढत होते, एकही मंत्री त्यांच्या सोबत नव्हता. आज आलात तुम्ही, त्यांची पूर्ण केलं का? म्हणजे एकंदरीत एकटे पडले होते?
बालाजी कल्याणकर हा संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. बालाजी कल्याणकरला नेहमी संघर्षातूनच जावं लागतं आणि जो संघर्ष करतो तोच मोठा होतो. मी तुम्हाला आज खात्रीने सांगतो, बालाजी कल्याणकर एकटा नाही, त्याच्या पाठीमागं सर्व शिवसेना आहे. नांदेड उत्तरची शिवसेना आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा त्याच्यावरती आशीर्वाद आहे. म्हणूनच मला आज उदय सामंत साहेब पण बोलले की बालाजी कल्याणकर चांगलं काम करतोय आणि जास्तीत जास्त नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील. आनंद जाधव, तुम्ही त्याच्या सपोर्टसाठी आज जा, पण माझ्याही सपोर्टची ते बालाजी कल्याणकरला गरज नाही, कारण तो खमक्या आमदार आहे आणि शिवसेनेचा वाघ आहे. त्याला कोणाला घाबरण्याचं कारण नाही. बालाजी कल्याणकर हा लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा कार्यकर्ता नाहीये.
एकंदरीत पाहिलं तर बालाजी कल्याणकर म्हणतात, एकनिष्ठ कार्यकर्त्यांना मी उमेदवारी दिली. पाहिलं तर शिवसेनेचे नेते अपक्ष उमेदवाराचा प्रचार करतायत.
कोण अपक्ष उमेदवाराचा प्रचार करतोय?
हेमंत पाटील अपक्ष उमेदवाराचा प्रचार करतायत.
ते आता काय, त्यातला अपक्षाचा प्रचार करणाऱ्यांना मुंबईला बोलून घेतले साहेबांनी, तिथे प्रचाराला लावलंय. 16 तारखेनंतर कळेल काय होतंय ते.
काय वातावरण आहे वाटते साहेब आता?
छान आहे, छान आहे, छान आहे.
नक्कीच जर आपण पाहितलं असेल, आज संपर्क प्रमुख आनंद जाधव यांनी बालाजी कल्याणकर यांच्या सोबत उमेदवाराच्या प्रचारात उतरलेले पाहायला मिळत होते. एकंदरीत पाहायला गेलं तर आता महानगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. देवा चपटे, DC9 Marathi news, Nanded.